नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण सांख्यिकी विभागामधील किंवा वित्त विभागामधील जे पद आलेलं आहे या ठिकाणी सांख्यिकी विभागातील अन्वेषक भरती परीक्षा नावाचं, तर मित्रांनो या पदासाठी जी पात्रता आहे ती पात्रता फक्त या ठिकाणी 10वा वर्ग पास असल्यामुळे या पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. मात्र फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी आपल्याला शैक्षणिक पात्रता पाहायची आहे, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता तर या ठिकाणी 10वा वर्ग आहे. नंतर या परीक्षेसाठी कोणता अभ्यासक्रम आहे हे सुद्धा आपण पाहणार आहे. नंतर या परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. पुस्तक यादी सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तसंच मित्रांनो, या परीक्षेमध्ये एक्झाम डेट काय असणार आहे, कोणत्या तारखेला परीक्षा होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे, जेणेकरून तुम्हाला एकही प्रश्न तुमचा या ठिकाणी अनुत्तरित राहणार नाही. म्हणून या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहे. तर मित्रांनो, हे सांख्यिकी सहाय्यक जे पद आहे हे पद या ठिकाणी जी जाहिरात आलेली आहे ते सांख्यिकी संचालनालय, नियोजन विभाग किंवा अर्थ विभाग यांच्या माध्यमातून आलेलं आहे. तर या ठिकाणी इतरही सांख्यिकी सहाय्यक पद सुद्धा आहे. मात्र या ठिकाणी आपल्याला जे पद पाहायचं आहे त्याचं नाव आहे सांख्यिकी अन्वेषक गट क. तर हे गट क चं पद असून या ठिकाणी SC साठी या ठिकाणी 15 जागा, ST साठी 8 जागा, या ठिकाणी VJ साठी 4, NTB साठी 3, NTC साठी 5, NTD साठी या ठिकाणी 3 जागा, SBC 3 जागा, OBC 25 जागा, EWS 13 जागा आणि या ठिकाणी राखीव 18 जागा, 48 जागा. तर अशा प्रकारे या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. तर हे जागा तुम्ही या ठिकाणी भरू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी या जागा भरण्यासाठी सांख्यिकी विभागाचं पूर्ण डिटेल्स वाईज आपण या ठिकाणी बघू शकता की उभं आरक्षण कशा प्रकारे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये सर्वसाधारण 4 जागा असून महिलांसाठी 5 जागा, माजी सैनिक, तर हे सर्व या ठिकाणी पूर्ण उभं आरक्षण दिलेलं आहे. आपण यानुसार आपण या ठिकाणी जागा भरायच्या आहे. तर मित्रांनो, हे जे पद फक्त 10वा वर्ग पास आहे, त्यामुळे या ठिकाणी तुमच्या घरातील तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणीही या ठिकाणी काय करू शकतो, हा फॉर्म भरू शकतो. या ठिकाणी पदांची संख्या कमी किंवा जास्त होण्याची शक्यता आहे. नेहमी पदांची संख्या कमी कधीही होत नसते, या ठिकाणी पदांची संख्या जास्त या ठिकाणी होऊ शकतं. तर मित्रांनो, या पदासाठी आपल्याला आता काय पाहिजे की पात्रता. तर सांख्यिकी अन्वेषक या पदासाठी जी पात्रता दिलेली आहे ती पात्रता तुमच्या समोर आहे. सांख्यिकी अन्वेषक गट क काय आहे, सांख्यिकी गट क यांच्यासाठी पात्रता आहे माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण. म्हणजे काय पाहिजे, फक्त 10वा वर्ग पास पाहिजे, बाकी कोणतीही एक्स्ट्रा या ठिकाणी क्वालिफिकेशन नकोय. या ठिकाणी यांनी जे सांगितलेलं आहे की सांख्यिकी संशोधन अधिकारी गट ब अराजपत्रित सांख्यिकी सहाय्यक आणि अन्वेषक गट क या पदाकरता अर्ज उमेदवार करणांना संगणक हाताळणी वापराबाबतचं खाली नमूद केलेले प्रमाणपत्र त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला ताबडतोब फॉर्म भरायला पाहिजे का? नाही. या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायची याची गरज नाही, तर तिथे तुम्ही तो फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, या विषयासाठी आपली सांख्यिकी सहाय्यक आणि सांख्यिकी अन्वेषक, सांख्यिकी सहाय्यक आणि सांख्यिकी अन्वेषक या पदाची बॅच आपली सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. या बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series सर्व उपलब्ध आहेत. काय काय आहेत? लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, जेणेकरून तुम्ही घरी बसून पाहू शकता. पेपरचा दर्जा काय आहे तो आपण पुढे पाहणारच आहे. तसंच मित्रांनो, लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहेत, बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मिळतील. नंतर या ठिकाणी बॅचमध्ये तुम्हाला नोट्स जे आहेत ते ई बुकच्या स्वरूपामध्ये मिळणार आहेत. कशा मिळणार आहेत? ई बुकच्या स्वरूपामध्ये. आणि प्रत्येक विषयाला आपल्या इथं स्वतंत्र शिक्षक असल्यामुळे तुमची पर्सनल या ठिकाणी तयारी करून घेतली जाणार आहे. तर अशी बॅच या ठिकाणी तुम्ही जॉईन करून ज्याच्यामध्ये सराव पेपर आणि जुने प्रश्नपत्रिका सुद्धा घेतल्या जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे 8010457760. तर मित्रांनो, ही खरंच सुवर्ण संधी आहे 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी. भविष्यामध्ये अशी सुवर्ण संधी कोणालाही येणार नाही, कारण की सगळ्या पात्रता ह्या ग्रॅज्युएशन झाल्यानंतरच्याच आहे. त्यामुळे हा तुम्हाला काय या ठिकाणी गोल्डन चान्स आहे. तर हे या ठिकाणी MSCITचं आपण बघितलं की त्या ठिकाणी काय पाहिजे, त्या ठिकाणी वय. आता या ठिकाणी महत्वाचं आहे वय. तर वयाबाबत या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की खुल्या गटासाठी या ठिकाणी वयाची जी मर्यादा आहे ती आहे 40 वर्ष आणि मागासवर्गीय कोणता जरी गट असेल तर त्यांच्यासाठी आहे 43 वर्ष, सॉरी 45 वर्ष. 43 प्लस 2 किती आहे? मागासवर्गीयासाठी 45 वर्षाची या ठिकाणी वयोमर्यादा आहे. जे दिव्यांग बांधव आहे त्यांच्यासाठी सुद्धा 45 वर्षाची वयोमर्यादा आहे. तसंच माजी सैनिकासाठी 45 वर्षाची वयोमर्यादा असून जे अंशकालीन कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी मात्र 55 वर्षाची वयोमर्यादा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. स्पोर्ट्स पर्सन कास्टमध्ये असाल तर 45 वर्ष, नॉर्मल असाल तर 40 वर्ष. तर या पदासाठी जी वेबसाईट दिलेली आहे mahadesmaharashtra.government.in या ठिकाणी असणार आहे. ही जी जाहिरात आहे 13 तारखेला आली असून मित्रांनो या ठिकाणी 5 तारखेपर्यंत ऑगस्ट महिन्याच्या या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. किती? 5 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरू शकता. या ठिकाणी तुमची ऑनलाईन परीक्षा कधी येणार आहे? सप्टेंबर महिन्यामध्ये येणार असून तुमचे हॉल तिकीट परीक्षेच्या 7 ते 10 दिवस पूर्वी हे हॉल तिकीट येऊ शकतात. किती? परीक्षेच्या 7 ते 10 दिवस पूर्वी या ठिकाणी तुमचे हॉल तिकीट येऊ शकतात. तर या ठिकाणी आपण तयारी करायची आहे. तर मित्रांनो हा ऑनलाईन अर्ज आहे. ऑनलाईन भरण्यासाठी संपूर्ण मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला आता पाहायचं आहे की यांनी आपल्याला काय काय अभ्यासक्रम दिलेला आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर आपलं जे गट क चं पद आहे अन्वेषक नावाचं, तुमच्या समोर हे जे अन्वेषक गट क आहे या पदासाठीचा अभ्यासक्रम यांनी दिलेला आहे की परीक्षेचा दर्जा हा माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जाचा समान असेल, म्हणजे फक्त तुमचा परीक्षेचा दर्जा हा 10वीच्या बेसवर या ठिकाणी असणार आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयावर काय असणार आहे, प्रत्येकी 50 गुणांचे MCQ असणार आहे. प्रत्येकी 50 गुणांचे म्हणजे या ठिकाणी इंग्रजी 50 गुण, GK 50 गुण, बौद्धिक चाचणी 50 गुण आणि मराठी 50 गुण, तर असे एकूण 200 गुणांचा हा पेपर असणार आहे. किती ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी एकूण 200 गुणांची असणार आहे. या ठिकाणी 200 गुणाची परीक्षा असल्यामुळे तुम्हाला 2 तासाचा कालावधी हा काय असणार आहे, पेपर सोडवण्यासाठी असणार आहे. किती 2 तासाचा कालावधी या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आपण अजूनही अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर तुम्ही सुरुवात करू शकता. आता या ठिकाणी राहिली गोष्ट पुस्तक यादी, तर मराठी विषयासाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे सर आणि इंग्रजीसाठी सुद्धा तुम्हाला बाळासाहेब शिंदे सर यांचं पुस्तक वापरायचं आहे. तसंच या ठिकाणी गणित किंवा बुद्धिमापन चाचणीसाठी तुम्हाला सतीश वसे सरांचे पुस्तक वापरायचे आहे, जे व्यवस्थितरित्या दिलेले आहे. आणि जीके साठी मित्रांनो या ठिकाणी तात्याचा ठोकळा काय वापरायचा आहे, जीके साठी तात्याचा ठोकळा वापरायचा आहे. चालू घडामोडीसाठी लक्षवेध वापरायचा आहे. मात्र मित्रांनो या परीक्षेसाठी आपण डबल अकॅडमीला तुमच्याकडे वेळ नसल्यामुळे सर्व विषयाच्या शॉर्ट नोट्स तयार केलेल्या आहेत. ह्या शॉर्ट नोट्स तुम्हाला ई बुकमध्ये बॅचमध्ये काय दिलेले आहे, टोटली फ्री दिलेले आहेत की ज्या तुम्ही तेथे जाऊन काय करू शकता, डाउनलोड करून अभ्यास करू शकता. अशा तऱ्हेने मित्रांनो या परीक्षेची आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर ही भरती परीक्षा या ठिकाणी मित्रांनो सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे. तुमच्याकडे अजूनही या ठिकाणी वेळ आहे आणि ही सुवर्ण संधी तुम्हाला काय घालवायची नाही. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. हा व्हिडिओ आवडल्याबद्दल व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी मी जो नंबर दिलेला आहे खालच्या पट्टीवर जात आहे किंवा या ठिकाणी हा नंबर आहे 8010457760 या नंबरवर संपर्क करायचा आहे. आपले जे लेक्चर्स असतात ते लाईव्ह क्लास असतात, तसंच ते रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. आणि ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे त्या ठिकाणी त्यांना वेबसाईटवर सुद्धा किंवा कम्प्युटरवर सुद्धा ते कोर्सेस पाहता येतील. Thank you.